नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत यवतमाळ येथील कापसाचे भाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे आजचे यवतमाळ येथील कापसाचे भाव आले आहेत. त्यामध्ये मीडियम क्वालिटी कापसाला 7000 ते 7150 रुपयापर्यंतचा भाव यवतमाळ येथे कापसाला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज यवतमाळ येथे सुपर क्वालिटी कापसाला 7150 ते 7200 रुपयांचा भाव यवतमाळ येथे कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, कालच्या तुलनेत आज जवळपास 70 ते 80 रुपयांची कापूस भावामध्ये वाढ झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.